Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
निंबाळा नजीक झाला होता अपघात, दोन मित्रांची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली, पहापळ येथे शोककळा. निंबाळा नजीक 7 जानेवारीला वणीवरून मारेगावकडे येणाऱ्या दुचाकीस्वार दोन मित्रांचा अपघात होऊन गंभीर जखमी झालेल्या दोघांचाही नागपूर येथे उपचारादरम्यान आज शनिवारी पहाटे निधन झाल्याने पहापळ येथे शोककळा पसरली आहे. विजय संभाजी थेरे वय वर्ष 35, नितीन खुशाल पायघन वय वर्ष 28 राहणार पहापळ असे मृत्यू पावलेल्या युवकांची नावे आहेत. हिरो होंडा दुचाकी क्रमांक MH 31 H 0340ने वणीवरून दिनांक 7 जानेवारी रोजी मारेगाव मार्गे पहापळ जाण्यास निघाले. वाटेत निंबाळा नजीक रोही आडवे आल्याने जबर धडकेत दोघेही गंभीर जखमी झाले. गंभीर दोघांनाही पुढील उपचारासाठी नागपूर येथे हलवण्यात आले होते. मात्र कोमेत असलेल्या गंभीर जखमी विजय याने पहाटे अखेरचा श्वास घेतला. काही वेळातच नितीन याचाही मृत्यू झाल्याने दोन तरुण युवकांच्या मृत्यूने पहापळ येथे शोककळा पसरली आहे. परिणामी विजय थेरे याच्या पश्चात आई, पत्नी व 6 वर्षाची मुलगी आहे. तर नितीन पायघन हा अविवाहित होता. नितीन याच्या पश्चात आई, वडील व बहीण असा परिवार आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.